नाही आणि मला याच्याबद्दल काही बोलायचं नाही, कारण त्यांना आता सवय लागली काही ओढून ताणून आढळरावांना टीका करायची आणि मग तसं नेरेटिव्ह सेट करायचं, ही त्यांची सवय जुनी आहे. त्यांनी त्याच्यापासून धडा घ्यावा की माझा याच्याशी काय संबंध आहे. सकाळपासून मी इथं आहे. ऑब्जेक्शन कोणी घेतलं, कशाबद्दल घेतलं, हे त्यांनी त्यांचं बघावं ना. आणि ऑब्जेक्शन घेण्यापर्यंत तुम्हाला फॉर्म जर भरता येत नसेल तर मग निवडणुकीला उभे कसं राहता? ज्यांना कोणाला ऑब्जेक्शन घ्यायचं त्यांना विचारा ना तुम्ही कोणी ऑब्जेक्शन घेतलं आहे, कशाचे कोणाला संबंध काय लावायचं कारण आहे. ऑब्जेक्शन मला जी माहिती मिळाली, वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना अर्ज तुमचा आक्षेप घेतला, माझा काय दोष आहे? हे काही करायचं आणि माझ्या नावावर चिटकवायचं, माझी कामं स्वतःच्या नावावर चिटकवायची, हे धंदे आता बंद करा. आता रडीचा डाव नाही, तुम्ही पराभव झालेला आहे हे स्वीकारा आणि अजूनही माघारी घ्या, लोक तुमचा सन्मान करतील.
कोल्हेंकडून आपल्याला तालुक्याचा दौरा करताय, कसा प्रतिसाद आहे आपल्याला?
अतिशय दांडगा प्रतिसाद, अतिशय प्रचंड प्रतिसाद, प्रचंड उत्साह प्रत्येक गावामध्ये दिसतो. आज माझी चौथी सभा आहे, त्या ठिकाणी पाहता आपण हजारो लोक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि प्रत्येक वक्ता भाषणामधून ज्या पद्धतीने आपल्या भावना व्यक्त करतात ते पाहता 4 जूनला काय होणार आहे हे सांगायची गरज नाही. मी सकाळी बोललो तुम्हाला, मी डमी उमेदवार नाही, मी डॅडी उमेदवार आहे, डॅडी उमेदवार आहे.
छगन भुजबळांचा ते दाखला देतात. छगन भुजबळ आणि मुख्यमंत्र्यांनी नेमकी अशी काय बातचीत झाली होती?
आता त्या दोघांमध्ये काय बातचीत झाली मला माहिती नाही आहे. यांना माहिती असेल तर त्यांनी त्याच्यावर खुलासा द्यावा.
मोदींनी फक्त गुजरातमधल्या कांद्यावर निर्यात बंदी हटवलेली आहे असं कोल्हेंनी आरोप केलाय, महाराष्ट्रावर अन्याय केला.
हे मला माहिती नाही, आता त्यांना माहिती असेल तर या संदर्भात राज्य सरकारने जी काय पावलं उचलली शेतकऱ्यांसाठी ती उचललेली आहेत.
सकाळपासून आपण जुन्नर तालुक्यात.